हाय सर्वांना. तर आमच्या बिल्डिंगच्या मागे कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे आणि त्यात वेगळी वाटलेली गोष्ट मी तुम्हाला आज दाखवणार आहे. इथे आता गाडीमध्ये माती भरायचं सुरू आहे.
ये वो ट्रक जाएगा ना.
हम्म. आणि वेगळी वाटलेली गोष्ट ही की ट्रकमध्ये माती भरून झाली की ट्रकच्या कॉर्नरची माती अशी क्लीन करतात. आतली माती बाहेर साईडने पडू नये म्हणून साईडनं पण कसं कवर होतं बघा. आणि जेव्हा ट्रक बाहेर जात असतो तेव्हा तिथे एक माणूस असं पाण्याची पाईप घेऊन उभा असतो. ते कशासाठी? तर गाडीचे टायर पाण्याने क्लीन करण्यासाठी. टायरच नाही तर आजूबाजूचा एरिया गाडीचा सुद्धा क्लीन करतात. आणि ज्या ज्यावेळी हा ट्रक इथून भरून जातो त्या त्यावेळी असं क्लीन केलं जातं. हे करण्यामागे यांचं एकच कारण आहे की आपली कंट्री, आपली सिटी ही स्वच्छ असावी, बाहेर रोडवरती चिखल होऊ नये ह्याच्यासाठी हे असं करतात. क्लीन झाली की मग ट्रक बाहेर जातो आणि गेट क्लोज होतं. एवढे मोठे टाईल्स घातले आहेत, माती दिसत सुद्धा नाही तरी ते एरिया क्लीन करतात. जपानमध्ये प्रत्येक काम हे प्रोफेशनल आणि जबाबदारीने केलं जातं. आणि गेटच्या बाहेर असे एल ई डी लाईटचे कोन लावले आहेत, जेणेकरून कळतं की इथे कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे. तर अशीच नवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.